इंशाल्लाह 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 हेलो बोलो सेवालाल महाराज की जय बोलบาล हरमे महान की जय आहा से कोई नूर बसंतराव नाही जय हो आज दिवंगत परम स्नेही स्वर्गीय मिठारामजी राठोड पूर्ण स्वर्गवास भेदा জের अंतिम यात्रा व निकल जाऊ जेर बात 12 वा 12 आणि गोड जेवण कार्यक्रम पुरा परंपरा जे पद्धती मानव भामर जे करतो आहे असे पद्धती कार्यक्रम या कार्यक्रम सरू शब्द सोमन अर्पित करताने आणि दिवंगत आत्मा सरू जे कोटी कोटी स्मृतीं जे पुण्य रूपी फूल चढ़ाए सब आए आशे हमार बड़े मार्गदर्शक धार्मिक हमार धार्मिक मार्गदर्शक आध्यात्मिक मार्गदर्शक परम स्नेह परम मदन महाराज जी तुरकर हमारा राजकीय मार्गदर्शक हमारा रामराव महाराज भाटेगाव का या तामिल से खुनस दाड़े में आशे आशे विचार सामने राज मुकुमलोच

Yeah. <laughs>

सरस्वती सरी मंदिर भाटगावर साहेब आपण माला भेलो आमदार मंत्रालय सावा मजला पर जना रामदास चव्हाण आणि श्री मिठाराम राठोड गुरु सोबत लाल सिंह राठोड सोलापूर असे 500 लोकर शिष्ट मंडळ जना तत्काल मुख्यमंत्री विलासराव देशमुखन भेटे कि माने मंत्री महोदय जी आम्ही आश्रम शाळा चालवतो आमच्याकडे आदिवासी विद्यार्थी शिकायला येतात ज्याचा घराचा पत्ता नसतो ज्याच्या डोक्यावर छप्पर आणण्यासाठी नाईक साहेबांनी एवढं मोठं पुण्य आम्हाला दिलं आणि त्याच्यातून उत्तर देण्यासाठी आम्ही एक काम करतोय पण जे विद्यार्थ्याला जगवण्यासाठी जे तुटपुंची रक्कम मिळते ते पुरेशी जरा तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय देशमुख जर अशा शाळा चालवता येत नसतील आम्ही दिलेली रक्कम जर विद्यार्थ्याच्या विकास आणि त्याचा शारीरिक संगोपन होत नसेल असं तुम्हाला वाटत असेल तर ते काम आम्ही करू आता यापुढे अशा शाळा सरकार चालू कचरा मतदार राठोड साहेब सोबत रोज आणि ओके कि मान्य मंत्री महोदय आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्र जबाबदारी तुमची आहे पण या गरिबाचे चालवण्याची जबाबदारी आमची आहे आणि हे पुण्य नायक साहेब आम्हाला दिलंय तुम्ही महाराष्ट्र चलवा पण आमच्या हातून घालणार पुण्य तुम्ही आमच्या हातून हिसकावून घेऊ शकत नाही मी मिठाराम असं कधी होऊ देणार कोण कर हाजीर जबाब व्यक्ति मतवर हाजी व्यक्ती हा तो शिवाजी माणिक चव्हाण वाटगाव तंडा हमारे भजन शिक्षण मर सिंख धनराज दे चव्हाण नेवा ठेवता एकशे एक रुपये लिमराज अमरदास राठोड एकशे एक रुपया आणि शिवाजी माणिक चव्हाण एकवण नंबरचे भेटाव सर आभारी राव साहेब राठोड

Terima व्यक्तित्व कृषी दकाने चांगला चरित्र चांगलं कर्तृत्व घ्यायचं असेल तर ते भा। उष्ण किंवा उदार किंवा पैशाने दुकानात मिळत नाही ते स्वतः मध्ये निर्माण करावं लागतं निर्माण करावं कोका नाही होता होता है इतिहास तो ऐसे ही का होता है।, होता है तुम हम जैसे का नहीं नहीं होता होता है तुम्हाला जो अभिव्यक्तिमत्व आ हरकीर छ सूटा बूटा कोरा छोरा मेरे दिल का બડી મુશ્ક પેદા હોય જેમ પૂર્ણ કર્યા એક શિક્ષણ મળશે તમારા ઘર ને રાજકીય દ્રષ્ટિએ પૂરકો છો વસંતરાવ નાયક સમાજ કોઈ નેતા રે आसे वासेवा से कोई संत चिन्ह नाही कोई नेता छे आज आसे कोई दुर्मि लोग दल में ना है, वो भी वो हमने आदमेई छोडन रखे और प्रपंचो डाव आदमेई तुडगो ई गणमोठ पुकड़ी थे और ये कार्यक्रम नेतृत्व तो उन हार्द करे थे प्रणाम प्रदानन कार्यक्रम समाप्ति समूह है समाप्ति समूह जय

राम राम जी चव्हाण खतरास रुपया भेट देनोचा आभारी छु शैक्षणिक प्रगती करत आंडो छ वाह आपण जर सहकार्य जर किधे हाजी तो काही दानदाता जे बक्षीस देवाला से प्रेमी सर हां उत्तम जर छोटी मोठी यादी बनाता आणि सेव्हटी दिने तो चाल जाय चाल चाल अने अत्रिज विनती छ करण जाडी बाप हमार तांगडी में देवज भैया कन केर छ मां बाप की दुआ कभी खाली नहीं जाती ये बात भगवान को भी खाली नहीं जाती बर्तन मांझ कर पांच पांच बच्चे को पाल लेती है मां हां हां मगर पांच पांच बच्चे मिलकर एक मां को कभी पाली नहीं जाती पाली नहीं जाती है केर मारो पेलो छन बाप ने पाली

अधिकारी संत सेवाला विन साधुरूप नाम वो संत सेवालाल ने हां हां सब छोटी तो सादर प्रणाम मोरे का में वाह वाह सेवालाल महाराज क्रांतिकारी वे तो भैया वे तो हम सेवालाल महाराज ने ढाल पत्ता सोबत में लेरो गुलाब खान ने भेटे जारो जरी छत्रपति शिवाजी महाराज अरे वाह अफजल खान ने कोतलो काडो तो हमारा सेवालाल महाराज सुर करने लड़े तो भमियार मोरे तोड़ गया सारी जात क्रांतिकारी चार हम काय केले जा भैया काली धुडेरो वाह वाह सिरा अब आयो सेवा भरा

भाई बड़ा बाराँ बाराँ जाना एक, एक भेट दे दे से आम्हा जाणार

तरतन बे मामा ओसकासी मा, बे मामा 21 रुपया से शेराव नाम दो राठोड 101 रुपया शंकरराव हो, एक एक रुपया चाल चाल हां विकास रामधन मंजारा जी वो सदा हमारा भन्ने पर एक रुपया भेट देरे छ अब के कर छ

सिंधूर में हम तैयार गोरमाटी था में फिर बैठे पहला गोरमाटी निर्माण है आंगड़ा है तो राजा भोज समझवेते देशेर वाली हमस से कहे वेते वाह भाव। वाह आंगड़ा है तो राजा राजा भोज राबा गंगा दे लिया बावर गंगा दे लिया

রো ফা <t> <t> शिक सिदोरी वाह वाह अन जगर चा वितरीवासी गाव गवर्नमेंट बिया कर के दिल का लेकर देखता रहा घाटा जाए बंजारा गाता जाए बंजारा एक एक संस्कृति अभ्यास करके जे भेदन छरी हमार गवर्नमेंट मारा कचरे कोरमाटी मार मन के कमे तम खराचो पनिशरा का तो लोई तो हरकार पानी करता है खेतीर में तम ये धरतीर सीना फाड़ो चोरे और में इतिहास मरत रूपी धन कमाओ चो ये अमृत थोड़े तम मान जाओ भजन तरुण भजन का तो चलो वड़ा चलो का

जय साल जय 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 साईं